माढा तालुक्यातील बावे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये बाल आनंद बाजारचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन बावे गावच्या सरपंच वंदना मोरे यांनी फीत कापून केले. विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान समजण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी तो कसा करावा लागतो या संदर्भात छोट्याशा अनुभवासाठी सदर उपक्रम पूरक आहे. अर्धा किलो, पाव किलो, किलो, डझन यासारखे गणिती ज्ञान मिळाले. या बाल आनंद बाजारात स्ट्रॉबेरीपासून ते फळे, भाजीपाला, चहा, पाणीपुरी, भेळ, वडापाव, भजी इत्यादी खाण्याचे स्टॉल्स लागले होते. या आनंद बाजारात 38,450 रुपयांची उलाढाल झाली. आपला माल विकण्यासाठी मुलं धडपड करत होती, तर हा माल खरेदी करण्यासाठी गावकऱ्यांची झुंबड उडाली होती. या बालानंद बाजाराचे वैशिष्ट्य म्हणजे या आनंद बाजारात पालकांनी, ग्राहकांनी प्लास्टिक पिशव्यांचा वापर टाळून कापडी पिशव्यांच्या वापराला पसंती दिली. त्यामुळे पर्यावरण वाचण्यास मदत झाली. सरपंच वंदना मोरे, शाळेचे अध्यक्ष नंदकुमार मोरे, औदुंबर पाटील, राजाभाऊ मोरे, अरुण मोरे, अनिल मोरे, उपाध्यक्ष तेजस मोरे, सुरेश मोरे, गणेश मोरे, तात्यासाहेब मोरे, अमित मोरे, कल्याण मोरे, गोरख मोरे, वैभव मोरे, शाळेचे मुख्याध्यापक श्रीमंतराव देशमुख, हनुमंत इंगळे, शरद पवार, राणी भोसले तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, पालक, गावकऱ्यांनी बालानंद बाजार यशस्वी करण्यासाठी मोलाचे परिश्रम घेतले. केंद्रप्रमुख शिवराज ढाले यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. गटशिक्षणाधिकारी विकास यादव यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
10 रुपये या मामा, 10 रुपयाला मेथीची भाजी, 10 रुपये या. या 10 रुपयाला पेंडी, 10 रुपयाला पेंडी, या 10 रुपये.